नमस्कार, मी डॉक्टर मंजू विनय पाटील. आज राहुल नगर, डोंबिवली पश्चिम या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, एक असा नेता जो नेहमीच सामान्य जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो, अशा नेत्याचा वाढदिवसानिमित्त एक भव्य दिव्य आरोग्य शिबिर आम्ही आयोजित केले होते. यासाठी आमचे प्रेरणास्थान आणि आमच्यासाठी नेहमीच ऋषितुल्य असणारे म्हणजे माननीय जगन्नाथ आप्पा शिंदे साहेब, जिल्हाध्यक्ष, कल्याण डोंबिवली शहर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी आवर्जून अतिशय उत्साहाने आम्हाला या आरोग्य शिबिरासाठी औषधांचा साठा उपलब्ध करून दिला. आप्पा नेहमीच कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या ज्या ठिकाणी आरोग्य शिबिरे आयोजित केली जातात, त्या ठिकाणी आम्हाला नेहमीच अशा पद्धतीने सहकार्य करत असतात. तसेच या ठिकाणी माननीय सुरेश जोशी साहेब, विधानसभा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, डोंबिवली विधानसभा यांच्या उपस्थितीमुळे आम्हाला या ठिकाणी अतिशय योग्य पद्धतीचे मार्गदर्शन आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हे आरोग्य शिबिर अतिशय उत्साहाने साजरे करण्यात आले. तसेच या ठिकाणी मी अजून एका व्यक्तीचे नाव अतिशय कौतुकाने घेऊ इच्छिते, ते म्हणजे माननीय शशिकांत म्हात्रे साहेब, युवक अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, डोंबिवली शहर. या व्यक्तीचा स्वभाव अतिशय मदतीचा, धडाडीचा आणि उत्साहाचा असून हे आरोग्य शिबिर त्यांनी स्वतःहून उत्साहाने साजरे केले आहे. यामध्ये सर्व डॉक्टर्स, पॅरामेडिकल स्टाफ यांची अतिशय शिस्त पद्धतीने आणि नियोजन पद्धतीने आरोग्य शिबिराकडे त्यांचं लक्ष आहे. तसेच डॉक्टर विनय पाटील, जिल्हाध्यक्ष, डॉक्टर सेल, कल्याण डोंबिवली शहर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आरोग्याच्या बाबतीत कायमच भक्कम नेतृत्व असणाऱ्या अशा व्यक्तीने कल्याण डोंबिवलीमधील निष्णांत डॉक्टर आपल्या सामान्य नागरिकांच्या आरोग्य तपासणीसाठी या ठिकाणी त्यांना व्यवस्थित त्याचे आयोजन करून दिलेले आहे. तसेच परत एकदा या उपस्थित मान्यवरांचे मी खूप खूप आभार मानते आणि पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
नमस्कार, मी शशिकांत सुरेश म्हात्रे, डोंबिवली विधानसभा अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस. आज दिनांक 23 जुलै 2025 रोजी अजितदादा पवार साहेब, आमचे राष्ट्रीय नेते, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आरोग्य शिबिराचा कार्यक्रम घेतला आणि तो यशस्वी केला. त्या कार्यक्रमासाठी मला डॉक्टर सेल्सचे डॉक्टर विनय पाटील, डॉक्टर मंजू पाटील, कल्याण जिल्हा उपाध्यक्ष माननीय योगेश म्हात्रे, कल्याण जिल्हा युवक सरचिटणीस माननीय निमेश पाटील यांचं सहकार्य, तसंच आमचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ विधानसभा अध्यक्ष डोंबिवली शहर माननीय श्री सुरेश जोशी साहेब यांचं मार्गदर्शन लाभलं आणि त्याच दृष्टीने माननीय श्री अप्पासाहेब शिंदे, जे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत कल्याण जिल्हा, यांनी औषधांचा पुरवठा केला. यानिमित्त हा कार्यक्रम यशस्वीपणे साजरा करता आला. विभागातील नागरिकांनी भरपूर भर पावसात येऊन त्यांचं आरोग्याची तपासणी केली. आम्हाला माननीय अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम करताना अतिशय आनंद झाला, कारण का लोकांचा साथ तशी मिळत होती आणि दादांच्या वरती लोकांचा असलेला विश्वास, असलेले प्रेम यातून लोक उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमात सहभागी झाली आणि या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. नमस्कार.